नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
सोने व चांदीचे दागिने चोरणाऱ्या चोरट्यास 12 तासाच्या आत पोलिसांनी केले गजाआड. दिनांक 10/7/2025 रोजी सौ सुनीता दिलीप केरीपाळे, राहणार जयसिंगपूर यांच्या राहते घराचे कुलूप तोडून राजू रायमा महादेवपल्ली, राहणार आंध्र प्रदेश याने 350 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, 2325 ग्रॅम चांदीचे दागिने असा 36,75,419 रुपयाचा किमतीचा मुद्देमाल चोरले होते. याबाबतची फिर्याद सुनीता केरीपाळे यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात दिल्याने माननीय पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर येथील पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, महेश खोत, महेश पाटील यांनी तपास करून 12 तासाच्या आत राजू महादेव पल्ली यास ताब्यात घेऊन 36,75,400 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून अटक करण्यात आली. या कारवाईमुळे फिर्यादी सौ सुनीता केरीपाळे व त्यांच्या नातेवाईकांनी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे कोल्हापूर येथील अधिकारी यांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला.
10/7/2025 रोजी जयसिंगपूर BSNL क्वार्टर्सकडे सुमारास 10:45 वाजता एक घरफोडी झालेली आहे. त्या घरफोडीमध्ये 30 तोले सोन्याचे दागिने आणि 1.5 किलो चांदीची चोरी झाला आणि त्यांची एकूण रक्कम 17 लाख होता. LCB PI Ravindra Kalamkar आणि त्यांची टीम फक्त एक दिवसात त्यांची उघडकीस केला आणि आरोपीला मिळून आला. त्यांची हकीकत असं आहे की रवींद्र कलमकर आणि टीम त्यांची व्हिडिओ अनालिसिस केलेले आहे घटनाची ठिकाणी आणि तिथे त्यांची परत पुढचे विश्लेषणमध्ये आणि तपासमध्ये एक संशयित व्यक्ती मिळून आला. तो संशयित व्यक्तीची पाठलाग केलेली आहे. त्यानंतर तो कोल्हापूरमध्ये कसबा बावडा या ठिकाणी कोल्हापूर रेसिडेन्सी लॉजकडे भेटून आला. तो आरोपीकडे त्यांचे नाव आहे राजू रामय्या महादेवपल्ली. त्यांची वय 46 इयर्स आहे, राहणार कोत्तावलसा, विजयवाडा, आंध्र प्रदेश. त्यांच्याकडे 35 तुले सोना आणि 2.5 किलो चांदीची दागिने भेटून आला. त्यांची पूर्ण रक्कम 36 लाखची सुमारास आहे. आरोपीची अजून पुढचे तपास चालू आहे. त्यांच्याकडे आणि आणखी वेगळे गुन्हा ना करता येत नाही.